Ratnagiri नगर परिषदेमध्ये सध्या निवडणुकीची धामधूम आहे. गेल्या 4 दिवसांपासून कुणीही अर्ज करताना दिसत नाही आहे. आतापर्यंत एकूण 2 जणांनीच अर्ज केलेले आहेत. म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत केवळ 2 जणांनी अर्ज करून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपला नंबर लावला आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून ज्या उत्सुकता आहेत, ज्या उत्कंठा आहेत, त्या कुठेतरी आणखी ताणल्या गेलेल्या आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच हा सामना रंगणार आहे हेच सध्या दिसत आहे. शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर शिवसेनेचे 4 उमेदवार हे इच्छुक आहेत, ज्यांची प्रामुख्याने Ratnagiri शहरामध्ये चर्चा आहे. यामध्ये शिल्पा सुर्वे, वैभवी खेडेकर, स्मितल पावसकर आणि समृद्धी मयेकर ही 4 नावं आहेत ज्यांच्याबद्दल सध्या तर्कवितर्क लढवले जात आहेत. आघाडीवर कोण आहे, पिछाडीवर कोण आहे यामध्ये आम्ही जाणार नाही आहोत, परंतु यामधून कोण बाजी मारतं आहे यासाठी रत्नागिरीमधून पैजासुद्धा लागताना दिसत आहेत. महाविकास आघाडीमधून सुद्धा 3 दावेदार आहेत. त्यामध्ये शिवसेनेच्या शिवानी माने या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षामधून 2 जण इच्छुक आहेत.
त्यामध्ये हिमानी कीर यांचं नाव आहे.
तर बशीर मुर्तुजा यांच्या पत्नी वहिदा मुर्तुजा यासुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. एकंदरीतच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये कोणाचं नाव पुढे येतं आहे हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. सगळ्यांनी असं म्हटलं आहे की जवळपास 15 तारखेपर्यंत ही सगळी जी अनिश्चितता आहे ती दूर होईल आणि एक स्पष्ट नाव म्हणजे कोणाविरुद्ध कोण हे स्पष्ट होईल. परंतु सध्या तरी अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, त्यामुळे आम्ही कोणतंही नाव पुढे करू इच्छित नाही आहे. पण जसं आम्हाला कोणतंही नाव समजेल किंवा त्याची आम्ही खात्रीशीर माहिती घेऊ तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. परंतु एक ढोबळ अंदाज तुम्हाला यावा यासाठी आम्ही ही सगळी नावं सांगितलेली आहे. काहीही असलं तरी या निवडणुकीमध्ये रंगत मात्र प्रचंड असणार आहे. या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे पुढे येत आहेत हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नागरिकांना इच्छा आहे की त्यांच्या विकासाविषयी, शहरातल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होण्याविषयी जर मुद्दे आले तर अधिक चांगलं आहे, कारण आरोप प्रत्यारोप यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारचं रस दिसत नाही आहे.